तर बघा इथं दोन तीन दोन तीन दिवस झाले व्हिडिओ नाही आले, कारण का आमच्या इथं पाहुणे आली होती, त्याच्यामुळं नाही व्हिडिओ काढू शकले. आणि म्हणून आता थोडासा काढावा नॉर्मली. आमच्या गावात सप्ताह होता आणि आता दिंडी येणार होती आज, त्याच्यामुळं रांगोळी दारात इथं काय रस्त्याला रांगोळी काढायची होती. तर बघा सगळ्यांनी अशा किती छान छान रांगोळ्या काढल्यात, पण मला झाला उशीर रांगोळी काढायला. तर अशा मस्त सगळ्यांनी रांगोळ्या, उन्हामुळं जरा थोडंसं दिसत नाही. तर आज उद्याच्याला सप्ताह आहे आमच्यात, उद्या शुक्रवार आहे आणि आज गुरुवार होता. तर अशा मस्त मस्त रांगोळ्या सगळ्यांनी काढलेल्या होत्या दारात आणि मला पण काढायची होती रांगोळी, पण मला उशीर झाला भरपूर. मग मी एवढी वाकडी काढली, जास्त काही चांगली नाही आली रांगोळी, पण म्हणलं असू द्या नसल्यापेक्षा. तर पटकन पाणी मारून घेतलं, झाडू मारला, पाणी मारलं आणि काढली एवढी वाकडी चार रेषा. म्हणलं आपल्या दारात जरा बरं दिसतं थोडंसं काढायला रांगोळी. तर असंच काढलं, उशीर झाला होता, दिंडी पाय जवळ आली होती, वाजत होती दिंडी, त्याच्यामुळं पटपट पटपट म्हणलं रेषा वडून घ्याव्यात काय तर आपल्या. चाललं होतं माझं पटकन आवरायचं, पाणी पण मारलेलं होतं पटकन, थोडंसंच मारलं आणि थोडंसंच झाडलं तेवढ्यापुरतं, नाहीतर दरवर्षी मोठी रांगोळी असं व्यवस्थित काढत असतो, पण उशीर झाला कामामुळे यावर्षी, त्याच्यामुळं नाही आवरलं पटकन. तर म्हणलं असू दे आता, नसल्यापेक्षा थोडंसं काढावं, चांगले नाही आली तरी थोडीशी आपली देवाला काढावं, दारात आपल्या देव जातो म्हणल्यावर नाही तसं बरं दिसत ना. मग असं काढत होती रांगोळी. मग पिल्याला म्हणलं एक छोटासा व्हिडिओ काढ, आणि काढत होती व्हिडिओ. तर बघा इकडनं चार रेषा वडल्या, तिकडनं चार रेषा वडल्या आणि दिंडी आलीच होती जवळ, पण मी पटपट पटपट म्हणलं काय तर काढावं. दरवर्षी का इकडं काढत असते मी साईडला रांगोळी, पण ह्या वर्षी मध्येच काढली रस्त्यावरती, कारण का आता तेवढा वेळ नव्हता, दिंडी जवळ आलेली होती. काढत होती चार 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 काहीतरी फुलं बिलं म्हणलं काढावं आपलं पटकन, नाहीतर अशा साईडला रांगोळी दरवर्षी तुळशी वृंदावन वगैरे असं भरपूर काढत असते मी रांगोळी, पण नाही या वर्षी झालं तेव्हा ते वाकडं पण आलं मला पटकन, गडबडीत असल्यावर बोटं पण वळत नाही ते रांगोळी काढायला. मग असे छोटे छो चार तीन का चार असे थोडेसे कलर मिक्स मिक्स करून टाकले. तोपर्यंत शेजारच्या आमच्या कमल काकी पण हाका मारत होत्या, रांगोळी काढायला य, रांगोळी काढायला य, पण नाही काढली. ती म्हणले आमच्यात पण कलर भर थोडंसं, पण नाही तिकडं जाणं झालं, कारण का गडबड झाली होती. मग त्यांनी पण पांढरीच काढली होती थोडीशी त्यांच्यात पण. तर झालं असं मस्तपैकी कलर टाकले थोडे थोडे, गडबड गडबड होती नुसती, कसे तर एवढे वाकडे टाकत होते कलर, दिंडी वाजत होती. काय कमल काकी काहीतरी म्हणत होत्या, रांगोळी काढून म्हणत होते आमच्यात पण थोडीशी दारात कलरची, पण तेवढा वेळच नव्हता, दिंडी आली होती जवळ. मग एका कसं काढलंय बघा वाकडं तिकडं कसं बी झालं काढायचं पटकन. तर अशी मोठीशी म्हणलं जरा मोठी रांगोळी काढल्यावर छान दिसते म्हणून थोडंसं असा घेर वाढवला त्याचा, आणि अशी झाली रांगोळी काढून आमची.
आमच्या अनन्यानं मोबाईल खाली धरलाय बसून, त्याच्यामुळं असं दिसतंय. तर चला, आपल्याला उद्याची तयारी करायची होती. मी आज मिरच्या नीट केल्या, सांडग्याचे पीठ दळलं. आता उद्याच्याला मला सांडगे करायचेत. तर थोडंसं म्हणलं एक डिझाईन अशी एकदम असं प्लेन दिसत होतं, म्हणलं थोडंसं डिझाईन काढावं म्हणून अशी दोन तीन फुलं काढली मी इथं वरती. आणि आता रांगोळी माझी काढून झाली.